खासदार क्रीडा महोत्सव 2025 या प्रेरणादायी उपक्रमात सहभागी होण्याचा आनंद आणि सन्मान लाभला. खेळातून निर्माण होणारी एकता, शिस्त आणि आत्मविश्वास हीच विकसित महाराष्ट्राची खरी ओळख आहे. युवा शक्तीला व्यासपीठ देणारा आणि समाजात उत्साह निर्माण करणारा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. या निमित्ताने घेण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या महिला विशेष कार्यक्रमालाही महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मैदानावरचे पारंपरिक खेळ नसले तरी आनंद, उत्साह आणि सहभागाची ऊर्जा प्रत्येक क्षणी जाणवली. हा उपक्रम म्हणजे महिलांच्या सहभागातून उभा राहिलेला आत्मविश्वासाचा आणि आनंदाचा उत्सव होता. यावेळी प्रमुख उपस्थिती अध्यक्ष मुंबई बँक तथा विधान परिषद आमदार प्रवीण भाऊ दरेकर तथा महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरण अध्यक्ष, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे फेडरेशनचे संचालक प्रकाश दरेकर, संगीतकार अमोल बावडेकर, बीजेपी उत्तर मुंबईचे उपाध्यक्ष सचिन शिरवाडकर, उत्तर मुंबईच्या उपाध्यक्ष रश्मी भोसले, अलका नरसाळे, मंडल अध्यक्ष अमित उतेकर, कमला राजपुरोहित, माधुरी रावराणे, कृष्णकांत दरेकर, प्रिया खेडकर यांची होती.